वाडा तालुक्यातील उसर ग्रामपंचायत हद्दीतील श्रीदत्त एंटरप्राइजेस या टायर पायरोसिस कंपनीत काल रात्री भीषण दुर्घटना घडली. रिक्टरचे झाकण उघडताच अचानक गरम वाफ बाहेर पडल्याने चार कामगार गंभीररित्या भाजले गेले. या अपघातात एक कामगार अत्यवस्थ असून त्याला पुढील उपचारासाठी ठाणे येथे हलवण्यात आले आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून औद्योगिक सुरक्षेचा गंभीर प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. प्राथमिक माहितीनुसार रिक्टरमध्ये प्रचंड दाब निर्माण झालेला असताना झाकण उघडण्यात आल्याने ही दुर्घटना घडली. उसर परिसरात अनेक टायर पायरोसिस कंपन्या कार्यरत असून त्या महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ MPCB, कामगार सुरक्षा कायदे आणि औद्योगिक सुरक्षितता मानकांचे सर्रास उल्लंघन करत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून केला जात आहे. या कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या कामगारांना ना हेल्मेट, ना हातमोजे, ना अग्निसुरक्षा प्रशिक्षण, तसेच कोणतीही आपत्कालीन यंत्रणा उपलब्ध नसल्याचे वास्तव समोर येत आहे.
अधिक धक्कादायक बाब म्हणजे जखमी कामगारांकडे आधार कार्ड नसल्याने त्यांची अधिकृत नोंदणीच नसल्याची माहिती पुढे आली आहे. त्यामुळे त्यांना कोणतेही विमा संरक्षण किंवा कायदेशीर सुरक्षा मिळालेली नाही. यामुळे अशा कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या असंघटित कामगारांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. प्रदूषण व प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. या पायरोसिस उद्योगांमुळे परिसरात मोठ्या प्रमाणावर हवेचे प्रदूषण होत असून नागरिकांच्या आरोग्यावर त्याचे गंभीर परिणाम होत आहेत. विशेष म्हणजे याआधी अशा प्रदूषणकारी कंपन्यांवर प्रशासनाने बंदी घातल्याचे सांगितले जात असतानाही त्या आजही सुरू कशा आहेत, यावर नागरिकांकडून प्रश्न उपस्थित केले जात आहेत. नक्की या कंपन्यांना पाठबळ कुणाचे आहे, असा सवाल उपस्थित होत असून प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकारी वर्गाची भूमिका संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे. प्रशासन कारवाई करत असल्याचे सांगितले जात असले तरी प्रत्यक्षात कंपन्या राजरोसपणे सुरू असल्याने अधिकाऱ्यांकडून अधिकारांचा योग्य वापर होत नसल्याचा आरोप होत आहे. या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर स्थानिक नागरिक व सामाजिक संघटनांकडून या घटनेची तात्काळ उच्चस्तरीय चौकशी करण्याची, दोषी कंपनीवर कठोर कारवाई करण्याची, तसेच तालुक्यातील सर्व टायर पायरोसिस कंपन्यांचे संपूर्ण ऑडिट व तपासणी करण्याची जोरदार मागणी करण्यात येत आहे. यासोबतच सर्व कामगारांची सक्तीची नोंदणी, सुरक्षा साहित्याची उपलब्धता, विमा संरक्षण व कायदेशीर संरक्षण देणे बंधनकारक करावे, अशीही मागणी होत आहे. कामगार म्हणजे यंत्र नाहीत, ते माणसे आहेत. त्यांच्या जीवाची किंमत आहे. वेळीच कठोर पावले उचलली नाहीत तर भविष्यात अशाच आणखी भीषण दुर्घटना घडण्याची भीती व्यक्त केली जात आहे.